बरं झालं बायका लिहू लागल्या आहेत कविता. बरं झालं बायका लिहू लागल्या आहेत कविता. आताशा व्यथेची काच फुटल्यावर शब्द बाहेर पडतात. आताशा व्यथेची काच फुटल्यावर शब्द बाहेर पडतात. मग सांगावं लागत नाही कोणतंच कारण हाताला चटका लागल्याचं किंवा फोडणीचं तेल उडून डाग दिसल्याचंही. आताशा सांगावं लागत नाही कोणतंच कारण हाताला चटका लागल्याचं किंवा फोडणीचं तेल उडून डाग दिसल्याचंही. मनाची अवस्था आणि अस्वस्थता, मनाची अवस्था आणि अस्वस्थता एकंदर समान पातळीवर आल्यावर शांतवली जाते रोजची चूल, इतकंच. मनाची अवस्था आणि अस्वस्थता एकंदर समान पातळीवर आल्यावर शांतवली जाते रोजची चूल, इतकंच. बरं झालं बायका लिहू लागल्या आहेत कविता, बरं झालं.